हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मशरूमची भाजी, ती पण मसाला न वाटता, बिना झंझट, तरी पण एकच नंबर भाजी होईल. जर तुम्ही अशा ठिकाणी गेले आणि तिथे वाटणाची सोय नाही, म्हणजे वाटण करायची सोय नाही, म्हणजे जसं की शेत वगैरे, तर त्या ठिकाणी तुम्ही ही भाजी आरामात बनवू शकता आणि ती पण एकच नंबर. तर चला बनवूया. तर इथे मी घेतलेलं आहे मशरूम, मी एक पॅकेट घेतलं, 55 रुपयाचं पॅकेट झालं ते आता सध्या. तर इथे पहिल्यांदा मशरूमचे जे हे काठवरचं राहते ना, दांडीच्या काठावरचं, अगदी एकदम खूप नाही कापायचं, अगदी थोडं थोडं, जे थोडंसं वाटते की खराब झालं आहे बुवा, तर ते काढून टाकायचं. अशा प्रकारे मी सर्व मशरूमचे जे शेवटी जे दांडे आहेत ना, त्या सगळं म्हणजे एकदम पूर्णपणे नाही, काठावरचं कापून घेतल्या. आता त्यावर जे आहे ना कणिक टाकली, म्हणजेच गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आहे ना असं हाताने मस्त असं रब करायचं त्याला, म्हणजे जे त्याच्यावरची जी पतली लेअर खराबवाली आहे ना ती सगळं निघून जाते. तर मी याच्यामध्ये वाट्यामध्ये डस्टिंग केलं फक्त गव्हाच्या पिठाचं. नंतर एक एक मशरूम घेतला आणि त्याला अशा प्रकारे जे आहे काढून घेतलं. आजूबाजूचे जे ज्याचं असं असते ना ब्लॅक वगैरे थोडंफार, तर मशरूम ना साफ करणं खूप महत्त्वाचं आहे भाजी करायच्या आधी. तर अशा प्रकारे मी सर्वच मशरूमला गव्हाचं पीठ अशा प्रकारे चोळून घेतलं, म्हणजे पटकन साफ होतात, स्वच्छ होतात. तर बघा सगळं त्याला लावून घेतलं. आता पाण्यामध्ये टाकले आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर याला अशाच प्रकारे हाताने ना पुन्हा धुवायचं. तर 2 ते 3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवावं लागतात हे. हे बघा निघाले जमेस्तोवर, म्हणजे माती राहते काही राहते नाही का, आजूबाजूला जे काठावरचं राहते ते सुद्धा स्वच्छ करून टाकायचं. हे बघा आरामात स्वच्छ होत आहे. तर मी 2 पाण्यामध्ये असेच धुवून घेतले आणि बघा बारीक असं काळपटपणा दिसते की नाही लेअर, ती हाताने काढून टाकायची. आता शेवटी एकदा तिसऱ्यांदा पाणी टाकायचं आहे, कोयमं पाणी, म्हणजेच गरम केलं थोडंसं, जास्त गरम पण नाही आहे. म्हणजे जे एक्सेस त्याला जे कणकीचे कण वगैरे, म्हणजे गव्हाच्या पिठाचे जे कणिक वगैरे लागली आहे ना, ती आपोआप निघून जाते. बघ दिसत असेल तुम्हाला तर बघू शकता. आता हे अगदीच थोडंसं कसं गरम आहे, त्यामुळे हे चमच्याने मी एका प्लेटमध्ये काढून घेते. पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे आणि नंतर मग याला एका प्लेटमध्ये काढायचं आणि नंतर मग थोडीफार जे लेअर राहिलेली आहे काठाकाठावरची ती पण काढून घ्यायची. निघते इझिली, काही एवढं खूप कठीण नाही आहे. चला आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिले सुले आहे ना ते थोडेफार राहिलेले, तर अशा प्रकारे ते काढून घ्यायचे. अगदी धुतल्यानंतर इझिली निघतात.
तर बघा काढून झालेले आहेत. हे बघा, आता याला आपल्याला कट करायचं आहे. याला स्वच्छ धुतल्यानंतरच हे कट करायचे. आता तुम्ही बघा तुम्हाला किती पीस कट करायचे आहे किंवा छोटे मोठ्या आकाराचे किंवा दोनच भाग करायचे आहे, त्यानुसार तुम्ही इथे कट करून घ्या. बघा हे आता कट करून झाले. आता याला एक चटपटीत मसाला देणं हे खूप गरजेचं आहे आणि मसाला खूप महत्त्वाचा आहे यामध्ये. तर मटन मसाला असेल किंवा तुमच्याकडे किंग मसाला असेल, किचन किंग मसाला किंवा गरम मसाला, तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मी घेतलेला आहे मटन मसाला, म्हणजे मटणाचा नाही आहे आणि मटन मसाला जो मिळते ना रेडीमेड तो आहे. आणि थोडंसं मीठ टाकलं आणि टॉस केला आणि याला बाजूला ठेवलं भिजत, म्हणजे मुरण्यासाठी म्हणू किंवा मॅरिनेट करण्यासाठी म्हणा. नंतर इथे कांदे पण खूप जास्त कापण्याची गरज नाही, म्हणजे बारीक कापण्याची गरज नाही, ओबडधोबडच असे कापून घेतले. हे बघा अगदी फटाफट असे अशा प्रकारे सर्व कांदे कापून घेते मी. आता इथे मी घेतलेला आहे एक टोमॅटो मोठ्या साईजचा, तुम्ही छोटे घेत असाल तर 2 घ्या. ते सुद्धा असे रफली चॉप करून म्हणजे बारीक करून घेणार आहे. आता चला तडका तयार करू. तर त्यासाठी इथे मी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं. इथे 2 ते 2.5 बुटले तेल मी गरम केलं. तेल गरम झालं, यामध्ये टाकलं जिरं हाफ टीस्पून. जिरं तडतडणं झालं जिऱ्याचं की लाल सुक्या मिरच्या 2 ते 3 आणि लसणाच्या कळ्या 10 ते 12 छान त्या परतून घेतल्या 1-2 मिनटं छान थोड्याशा चांगल्या शिजेपर्यंत. नंतर मग इथे कांदा टाकला जो आपण चॉप केला होता, 3 कांदे घेतले मी अंदाजे. आणि याला छान असं परतून घ्यायचं जोपर्यंत हा जो कांदा आहे ट्रान्सलुसंट होत नाही किंवा ट्रान्सपरंट होत नाही. त्याला लाल बिलकुल करायचा नाही, नाही तर तो गलणार नाही. फक्त ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये किसलेलं अद्रक टाकलं अगदी थोडंसं आणि ते सुद्धा चांगलं असं परतून झाल्यानंतर यामध्ये जो कापलेला टोमॅटो आहे तो टाकला. आता टोमॅटोसुद्धा चांगला असा परतून घ्यायचा, खूप वेळ शिजवत नाही बसायचं आहे हे. आणि यामध्ये आता सांबार, अशा फोडणीमध्ये जर तुम्ही सांबार टाकला तर भाजीची चवच अजून काही वाढते. तर मस्त याला असं कापून घेतलं रफली, फक्त स्वच्छ धुतलेला आहे, रफली चॉप करून म्हणजे कापून घेतला आणि तसाच टाकला. आता हे सुद्धा चांगलं असं मिक्स करून घेतलं. नंतर यामध्ये हळद, जे मसाले आहे आपले ते काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं, म्हणजे कलर छान येईल आणि तिखट पण कमी होईल. तर थोडंसं मी तिखट टाकलं, माझ्या इकडलं तिखट खूप जास्त नाही आहे, त्यामुळे मी 1 चमचा, छोटा चम्मचच आहे तो, त्यामुळे 1 चमचा तिखट टाकलं, जे आपलं नेहमीचं तिखट असते ते.
नंतर मग त्यामध्ये चवीनुसार मीठ, चवीनुसार नाही म्हणजे त्या मॅरिनेट करताना आपण मशरूममध्ये टाकलेलं आहे तो अंदाज ठेवूनच टाकायचं, म्हणजे मी खूप नाही टाकलेलं, थोडंसं टाकलेलं आहे. आणि गरम पाणी. आता तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत आली आहे की रस्स्याची भाजी करत असताना गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे भाजीची टेस्ट अजून छान येते. आता यामध्ये अगदी मी 1 कपच्या जवळपास पाणी टाकलं आणि याला चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि नंतर कुकरचं झाकण लावून आहे ना मस्तपैकी अशा 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या. तर ही झाली पहिली शिट्टी आणि नंतर होईल दुसरी शिट्टी आणि पुन्हा एक शिट्टी झाली की मग कुकर थंड होतो. तोपर्यंत इकडे आपण एक पॅन घेतला, पॅनमध्ये बटर टाकलं आणि बटर नसेल तर तेलही घेतलं तर चालेल, पण बटरचा स्वाद वेगळा येतो. तर बटर घेतलं थोडंसं, ते मेल्ट झालं की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या फोडून घेतल्या आणि त्यामध्ये जे आपण मशरूम मॅरिनेट म्हणजेच मसाल्यामध्ये मिक्स केले होते ते टाकले आणि हे आहे ना मस्त असं आटेपर्यंत छान असं मस्त त्याचं जे पाणी सुटलेलं आहे त्याला ते आटेपर्यंत मस्त असे परतून घ्यायचे. एक नंबर असे मशरूम त्या लागतात, त्याला मसाला मस्त कोट होऊन जातो. आता इकडे कुकरसुद्धा आपला थंड झाला तर त्यालासुद्धा खोलून घेतलं. तुम्हाला एक ना लसणाची कळी दाखवते मी, अशा प्रकारे शिजली ना की मस्त मसाला तयार होतो. बघा हाताने अगदी इझिली दबत आहे ती. आता काय करायचं की एक तर तुम्ही स्मॅशरनी स्मॅश करू शकता, पण स्मॅशरची काही गरज नाही. गॅस ऑन केली आणि कुकर गॅसवर ठेवला आणि चमचा जो आहे ना चांगला असा दाबू शकतो त्याला, मागणं बघत असाल तुम्ही, दिसत आहे तुम्हाला, तर तशा प्रकारे ना असं मसाला घेऊन तो मागे असा कुकरला असा दाबायचा आहे. बघा दुसरा चम्मच घेतला मी, त्याने काय होईल की मसाला असा इझिलीच त्यामध्येच बारीक होईल. नंतर यामध्ये थोडंसं जे आहे रस्सा थोडा गाढा येण्यासाठी म्हणून धनिया पावडर तुम्ही टाका नक्कीच. तर इथे मी 2 चमचे धनिया पावडर घेतलं, 2 टीस्पून, आणि हे सुद्धा चांगलं असं मिक्स करायचं आणि अगदी हाय फ्लेमवर मी चांगलं असं शिजवून घेतलं. अगदी थोड्या 2 ते 3 मिनिटांनी थोडा रस्सा आटत आलेला आहे, म्हणजे छान असं मी घोटत आहे त्याला आणि स्मॅश करत आहे. आणि थोडंसं सांबार पण टाकला, मला सांबार खूप आवडतो भाज्यांमध्ये, खूप मस्त असा फ्लेवर येतो भाज्यांचा. बघा रस्सा थोडासा आटत आलेला आहे आणि आता बघू शकता अगदी 5 ते 7 मिनिटांनी आ हा हा. तुम्ही ना मिक्सरमध्ये वाटल्यापेक्षा ना अशा प्रकारे करून बघा एकदा, एक नंबर भाजी होते. आता म्हणजे जो मसाला आहे ना असं म्हणजे जास्तीत जास्त आहे ना असा स्मॅश झालेला आहे, तर त्यामुळे मग मी यामध्ये टाकून घेतलं मशरूम जे आपण थोडे भाजून म्हणजे केले होते बटरमध्ये. आणि बघू शकता काय भन्नाट दिसत आहे. आता तुम्ही अशीही खाऊ शकता, थोडा वेळ त्याला शिजू द्यायचं. आणि यामध्ये मी आता अगदी थोडासा गरम मसाला, तुम्ही मटन मसाला टाकू शकता किंवा काळा मसाला किंवा गरम मसाला, पण हे भाजलेले जे मसाले आहे ना ते जे आहे शेवटी टाकायचे. तेलामध्ये जर परतले तर ते जे आहे ना जळल्यासारखे लागतात, मग त्याची टेस्ट येत नाही. आता तुम्हाला पहिले जसं होतं तसंच पाहिजे असेल ग्रेव्हीमध्ये तर तसंही राहू द्या, नाहीतर मग अशा प्रकारे तुम्हाला थोडा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा सोडा. मला इथे रस्सा पाहिजे होता, त्यामुळे मग इथे मी थोडंसं पाणी सोडलं गरम. मला मी पुन्हा सांगते, गरम पाण्याचा वापर केला आणि झाकण लावून पुन्हा 2 शिट्ट्या होऊ दिल्या हाय फ्लेमवरती अगदी. आणि शिट्ट्या झाल्यानंतर बघा थंड झाला आहे कुकर आणि बघू शकता हा काय मस्त दिसत आहे. थोड्या वेळाने ही पुन्हा गाडी येईल आणि खूप मस्त अशी टेस्ट झाली होती. फक्त तिखट थोडी जास्त झाली होती, पण तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्यानुसार करा. तिखट कोणी खूप जास्त खातं, कोणी खूप कमी खातं, आमच्याकडेही कमी खातं, पण थोडे मशरूम म्हटलं फिक्के असतात थोडे चवीला, त्यामुळे मग म्हटलं थोडी तिखट तुखट असली तर बरी वाटते नाही का. तर छान झाली होती भाजी, नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. मी तर मस्तपैकी असे गरमागरम भाताबरोबर आहा जिरा राईससोबत मस्त खाल्ली आणि भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते, किंवा तंदुरी रोटी किंवा नानसोबतसुद्धा खूप मस्त लागते ही भाजी. नक्की तुम्ही ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा, बाय.